नमस्कार मैत्रिणींनो, तर आज बनवली आहे चिकनची भाजी आणि आमटी एक साथ. तर पहिला कुकर लावलेला आहे, त्यानंतर फोडणीसाठी कांदा, टमाटर, आलं लसूणची पेस्ट वगैरे घातलेली आहे आणि त्यानंतर सात म्हणजे सोबतच इकडं मसाल्याची सुद्धा तयारी चालली आहे. तर आता चिकन आणलेलं आहे, चिकन धुवून आता ते सुद्धा घालणार आहे आणि चांगलं तिखट, मीठ, हळद घालून ते चिकन छानपैकी परतून घेणार आहे. त्याला पाणी सुटीस तोपर्यंत आणि मीठ घालून ते आता थोडं झालं परतून चांगलं की झाकून ठेवणार आहे. आता हे झाकून ठेवलेल्या चिकनला बघा छान असं पाणी सुटलेलं आहे. मी एक थेंबसुद्धा ह्याच्यात पाणी घातलेलं नाही आहे. तर छान असं एक दोन वाफेवरती ते असं थोडं शिजलेलं आहे आणि त्यानंतर मी आता ते पाणी घालून पुन्हा शिजवणार आहे चांगल्यापैकी. तर हे बघा भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि म्हणजे एकदम असं मस्त दिसत आहे आणि भरपूर तिखट घातलेलं, लाल तिखट घातल्यामुळे खूप छान असं चिकन झालं होतं. आणि आता ह्यात पाणी घालून हे वाढवणार आहे, म्हणजे आमटी बनवणार आहे. आम्ही काय करतो, ही बेळगावची पद्धत आहे आणि आम्ही ह्यात आता हे छान चिकन असं शिजवतो आणि नंतर मग हे चिकन मिळून ह्याची भाजी करतो आणि आमटीत मग मसाला घालून त्याची आमटी बनते. तर इकडं आता मी भाजीसाठी म्हणजे कढईत कांदा, टमाटर, आलं लसूणची पेस्ट आणि जो काय खोबऱ्याचा मसाला आहे तो सुद्धा मसाला इथं घातलेला आहे. आणि ते आता हे चिकन ते व्यवस्थित तेल सुटीसतोपर्यंत भाजून घेतल्यानंतर ते आता चिकन मी इकडे वेळून घेते आणि वेळून घेतल्यानंतर मी ते आता चांगल्या प्रकारे हलवणार आहे. मी हलवून हलवून पुन्हा फोड एखाद दुसरी फोड उरली किंवा भेटते का बघत आहे. आणि हे आता मी थोडंसं गरम पाणी ठेवलेलं, ते गरम पाणी ग्लासमधून घालून बघत आहे, म्हणजे वतून थोडंसं. आणि म्हणजे जो तेलात भाजलेला मसाला होता त्यासाठी. आणि आणि एक ट्रिक सांगते की जेव्हा इकडं आपला हा सार उकळत असतो, ह्याच्यावरचा जो तवंग असतो म्हणजे जे काही असते ते की नाही थोडंसं असं भाजीत घालायचं, जेणेकरून भाजीला चांगलं असं वरती तवंग येईल आणि भाजीसुद्धा खूप छान दिसते. त्यामुळे मी असं घालून आता भाजी झाकून ठेवलेली आणि ही बघा भाजीला कशी तरी आलेली आहे आणि भाजी कशी दिसत आहे मस्त. आता ही भाजी झालेली आहे. आता ह्याला कोथिंबीर घालून गार्निशिंग करणार आहे. आणि इथं आमटीला थोडीशी अजून उकळ फुटायची आहे, आमटी अजून चांगली उकळायची आहे आणि आमटी चांगली उकळून.